23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा. बेपत्ता असलेल्या प्रमोद कुशवाह याचा मृतदेह आढळल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. प्रमोद कुशवाह हा काही वैयक्तिक कामानिमित्तानं अकोले शहरामध्ये आला होता. तो 2 दिवसांपासून बेपत्ता होता. तर त्याचा भाऊ निखिल कुशवाह यांना त्याचा संपर्क होत नसल्यामुळे त्यांनी शोधाशोध सुरू केली. दरम्यान स्थानिक नागरिकांनी सिद्धेश्वर मंदिराजवळील विहिरीजवळ काही संशयास्पद परिस्थिती दिसल्यामुळे त्यांना शंका आली आणि परिसरात पाहणी केली असता या विहिरीमध्ये मृतदेह मिळून आलाय. तर याची माहिती निखिल कुशवाह यांनी तात्काळ अकोले पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलिसांनी तातडीनं दाखल होऊन विहिरीतील मृतदेह बाहेर काढण्यासाठी बचाव पथकाच्या मदतीनं प्रयत्न केले. मृतदेह बाहेर काढल्यावर उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेला. प्राथमिक तपासामध्ये मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट झालं नसून उत्तरीय तपासणीचा अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं कारण समोर येणार आहे. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार हुसेन शेख करतायत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी चौकशीचा तपास वेगानं सुरू ठेवलाय. संकेत आवारी, C news Marathi, Akole. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.